खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आता ज्यांचं मार्गदर्शन झालं ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष दिलीप भाऊ कंदकुर्ते, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर, आपल्या विभागाचे लोकप्रिय माजी आमदार आमचे ज्येष्ठ सहकारी ओमप्रकाशजी गोकर्णा, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष जीवनराव पाटील घोगरे, भारतीय जनता पक्षाच्या राज्य कार्यकारिणीचे सदस्य माणिकरावजी मुकदम, दुसरे सदस्य चैतन्य बापू देशमुख, बाळू खोमने, मनोहरराव शिंदे, बालाजी पाटील किरळ, बळीराम पाटील जानापुरीकर. खरं तर आता एवढी मोठी यादी आहे आणि वेळेचं बंधन आहे, त्याच्यामुळे डॉक्टर साहेब आणि कॅप्टन साहेब सगळ्या तुमच्याशी माफी मागून, मंचाची माफी मागून, कोणाच्याही नावाचा उल्लेख न करता मंचावरील सर्व मान्यवर मंडळी, माजी सभापती श्रीनिवास बंडेवारांनी ज्यांनी या सभेचं आयोजन केलं ते सुनील मोरे, उपस्थित ज्येष्ठ मंडळी, तरुण मित्रांनी लांबून ऐकत असलेले आमच्या आयामध्ये, उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीत आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन दाबावं ही विनंती करण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी आलेलो आहोत.
लाईव्ह आहे, चॅनलचं लाईव्ह आहे.
मी सोनखेडमध्ये अनेक वेळेस बोललेला आहे, अनेक वेळेस तुम्ही ऐकलेला आहे, त्याच्यामुळे फार खोलात जाणार नाही. आम्हाला राजकारणामध्ये जीवन ठेवणं, राजकारणामध्ये मोठं करणं ही काम केलेली मंडळी आपण सगळेजण आहात. तुमच्या सगळ्याच्या ताकदीवर, तुमच्या सगळ्याच्या जोरावर आजपर्यंत आणि इथून पुढे देखील आपलं राजकारण राहणार आहे. मी तुम्हाला विनंती करणार आहे की तुम्ही तर मतदान करणार आहातच, पण केवळ मतदान करून नाही तर राहिलेल्या 7-8 दिवसामध्ये तुम्ही प्रचारकाची भूमिका निभावली पाहिजे, अशा पद्धतीची विनंती मी करणार आहे. काही लोक सांगतात की आमच्या भागातला आहे, ते तुमच्या भागातला आहे. आता मी कोणत्या भागातला आहे तुम्हाला ठरवायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या इथले एक एक मत हे कमळाशिवाय जाता नाही कामा नये, याची खबरदारी आपल्या सगळ्याला घ्यायची. आणि मला विश्वास आहे या भागातल्या जनतेने आजपर्यंत जे काही सहकार्य केलं ते मी कधी विसरू शकणार नाही. हे मी सांगून नाही तर कृतीत देखील करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. उद्या मोदी साहेबांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान बघायचं, भारताने जगाचं नेतृत्व केलं पाहिजे हे आपल्याला डोळ्याने बघायचं आहे आणि भारताने जगाचं नेतृत्व करावं असा नेता या देशात दुसरा कोणी नाही. म्हणून ही ताकद पूर्णपणानं मोदी साहेबांच्या पाठीशी आपल्याला उभा करायची आहे आणि ती करावं ही विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो. मित्रो, कोरोनाच्या काळातला आपण आठवा, इलेक्ट्रॉनिक मीडिया बघा, कोरोनाच्या काळात आपण बरेच जणांनी सोशल मीडिया बंद केला होता. इतर देशाचं लक्ष भारतावर होतं की 140 कोटीचा देश कोरोनामुळे इथं किती मुर्दे पडतील, काय काय घडेल, अशा पद्धतीचा आशावाद व्यक्त होत होता. पण देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं नियोजन आणि त्यांच्या नियोजनामध्ये भारतीय जनता पक्षाने केलेलं काम कोरोनाच्या काळात आपण बघितलं. ज्याला अन्न नाही त्याला अन्न, ज्याला धान्य नाही त्याला धान्य, ज्याला वॅक्सिन नाही त्याला वॅक्सिन, ज्याला ऑक्सिजन नाही त्याला ऑक्सिजन देण्याची भूमिका आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये सर्वांनी घेतली. म्हणून सही सलामत एवढ्या महामारीतून आपण बाहेर पडलो, याचं खरं श्रेय जर कोणाचं असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांचं. 80 कोटी जनतेला मोफत धान्य देण्याची भूमिका असेल, पंतप्रधान सन्मान किसान योजना असेल, उज्ज्वला गॅस सारखी योजना असेल, अशा कितीतरी योजना आणण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं. पंतप्रधान किसान सन्मान योजनेमध्ये आजच जाहीरनामा झाला. चव्हाण साहेबांनी पत्रकार परिषद सांगितलं की यापूर्वी 6,000 रुपये केंद्र सरकार देत होतं, त्याच्यामध्ये राज्य सरकारचे 6,000 रुपये देऊन 12,000 करण्याचा निर्णय या सरकारने घेतलेला आहे. म्हणून शेतकऱ्यांचा सन्मान असेल, कष्टकऱ्यांचा सन्मान असेल, हा सन्मान करणारा पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. बरेच आपल्या भागातले कार्यकर्ते फिरतही असतील, त्यांना लोकसभेचे प्रश्न किती माहीत आहे ते मला माहीत नाही. कोणी जिल्हा परिषद पुरतं, कोणी नगरपालिकेपुरतं, त्यांना तेवढेच प्रश्न माहीत आहे. काही लोकांना तर गावात कसं भांडण लागलं पाहिजे, त्याच्यातून आपल्याला काही मिळते काय, अशाही पद्धतीची मंडळी आहे. ही निवडणूक विधानसभेची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही, ही निवडणूक देश कोणाच्या हातात द्यायचा आहे, देशाचं भवितव्य, देशाला सुरक्षित कोण ठेवू शकतो त्याची ही निवडणूक आहे. प्रताप पाटलाला शिवा द्यायचा असेल तर शिमगा येणारच आहे. तुम्हाला काय बोंबलत बसायचं बसा, पण ही निवडणूक कशाची याचं महत्व लक्षात घ्या.
लोकांना निवडणुकीचं महत्वच माहीत नाही, म्हणून त्याच्यावर फार मला बोलायचं नाही. पण माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे की ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करा. मागच्या वेळेची निवडणूक झाली, चव्हाण साहेबांनी मी एकमेकाच्या विरोधात राहिलो. कशी अटीतटीची निवडणूक झाली आपण सगळ्यांनी बघितलं. पण आपण नेहमी म्हणतो, देवाची करणी नारळात पाणी. मोदी साहेबांनी जादू केली आणि आम्ही सगळेजण एकत्र आलो. तुम्हाला आणि मला कोणालाही वाटलं नाही की चव्हाण साहेबांनी मी एका मंचावर येऊ, पण मोदी साहेबांच्या नेतृत्वात चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. चव्हाण साहेबांचा सन्मान भारतीय जनता पक्षाने केला. काँग्रेस पक्ष सोडल्याच्या नंतर 24 तासामध्ये राज्यसभेचा सदस्य म्हणून घेण्याची भूमिका भारतीय जनता पक्षाने घेतली. मग आपल्या इथल्या भूमिपुत्राचा सन्मान देखील करण्याची भूमिका ही भारतीय जनता पक्षाने घेतली, याची देखील आपल्याला आठवण करायची. आता काही मंडळीच्या पोटात दुखायला लागलं. पूर्वी काय होतं की माझ्याकडे आलं, मी काम केलं नाही की चव्हाण साहेबाकडे जायचं, तिकडं झालं नाही की माझ्याकडे यायचं, इकडल्या कुटाळक्या तिकडं, तिकडल्या कुटाळक्या इकडं, याच्यामध्ये काही लोकांचे व्यवहार चालायचे. आता ते सगळे व्यवहार बंद होऊन गेले, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात आणखी जास्त गोळा उठला की आता आपल्याला कोणीच विचारत नाही. मग कुठेतरी हॉटेलवर बस, कुठेतरी गल्लीत बस. त्यांनी हे भान ठेवलं पाहिजे की ही देशाची निवडणूक आहे, देशाच्या प्रश्नाच्या संदर्भातली आहे. जनता अतिशय हुशार आहे की ह्या भारत सुरक्षित कोण ठेवू शकतो हे मी सांगण्याची आवश्यकता नाही. त्या देशाचं नेतृत्व कोण करावं हे मी सांगण्याची गरज नाही. 370 कलम हटवलं. 370 कलम हटवताना त्यांना 370 कलम तरी माहिती आहे की नाही हा विषय आहे. 300 कलम 70 हटवताना जोशी महाराज सगळ्यांनी असं सांगितलं की या देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचे पाट वाहतील. 370 कलम हटवलं, जम्मू काश्मीर देखील एक डास सुद्धा मारायची कोणाची हिंमत झाली नाही. ते नेतृत्व आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व आहे. एक देश में दो निशान नहीं चलेंगे ही भूमिका घेतली आणि पूर्ण देशामध्ये तिरंगा डोलानं फडकाव ही भूमिका मांडणारा पंतप्रधान या निमित्तानं आपल्याला देशाला भेटलेला आहे. म्हणून अशा कणखर नेतृत्वाच्या पाठीमागे राहायचे, आपल्याला प्रश्न सोडवायचे. नांदेडवरनं लातूरला जायला किती वेळ लागत होता आपण सगळेजण बघतो. 5 लाख रुपयाचं काम दिलं तर आम्ही 10 नारळ फोडतो, पण हजारो कोटीचे कामं झाले तिथं नारळ फोडायचा विषय नाही. भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे की मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे. हर घर नल योजना ही कोणाची आहे? अनेक लोक मिरवतात ही योजना आम्ही आणली, हे केलं ते केलं.
आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी भूमिका घेतली की माझ्या देशातल्या गरीबातल्या गरीबाच्या घरापर्यंत नळाद्वारे पाणी गेलं पाहिजे. म्हणून पहिल्या टप्प्यात काही गावाची निवड झाली, दुसऱ्या टप्प्यात काही गावाची निवड झाली. या देशामध्ये जेवढे गाव आहेत त्या प्रत्येक गावामध्ये ही योजना होणार आहे. मग याचा निधी किती आला याचा विचार केला का? कोण्या गावात 1 कोटी आहे, कुठे 2 कोटी आहे, 5-5 6-6 कोटी रुपयापर्यंतचा निधी या योजनेच्या मार्फत आला. एवढा निधी याच्यापूर्वी आपल्या भागात नाही, देशामध्ये कुठं आलेला नाही. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, तुम्ही मला आशीर्वाद देणार आहात याच्यात शंका नाही. मी अनेकाला विचारतो नेहमी, आता काय, मला अनेक जण सांगतात, चव्हाण साहेब तुम्ही आलात, आता निवडणूक जिंकली. मी निवडणूक जिंकणार आहे तुमच्या आशीर्वादाने, याच्यात शंका नाही. पण आपल्याला हे 26 तारखेला दाखवून द्यायचं आहे की नांदेड जिल्ह्याची जनता मोदी साहेबांवर किती प्रेम करते, नांदेड जिल्ह्याची जनता मोदी साहेबांनी केलेल्या विकासावर किती प्रेम करते, नांदेड जिल्ह्याची जनता कोरोनाच्या काळात मोदी साहेबांनी ज्यांचे जीवदान वाचवले त्यांच्या प्रती त्यांना आशीर्वाद देण्याची काय भूमिका घेतली, नांदेड जिल्ह्याची जनता 80 कोटीला जे धान्य मोफत द्यायची भूमिका घेतली त्याला समर्थनाला किती मतदान देते. ही मतदानाची परीक्षा घेणारी वेळ आहे. म्हणून इतर निवडणुकीमध्ये छोटे मोठे करायचे बदले असतील, कोणाचा राग असेल तर तिथं बघू, जिथल्या बोरी आहेत तिथल्याच बाबळी. त्याच्यामुळे त्या गोष्टीवर फार न जाता माझी तुम्हाला आग्रहाची विनंती, 5 वर्षामध्ये अनेक कामं करण्याचा प्रयत्न केला. 2-2.5 वर्ष कोरोनाची गेली, 2-2.5 वर्ष महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार नव्हतं. नंतर एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आणि अलीकडे दादाच्या नेतृत्वात सरकार आलं. मोठ्या प्रमाणात प्रत्येक गावात काम करण्याचा प्रयत्न केला. पण एवढं करत असतानाही काही चूक झाली असेल, मी तुमचा आहे, तुमच्यातला आहे, तुमचा आहे, मुलगा आहे, तुमचा भाऊ आहे, कधी मला हात धरून तुम्ही उभा करू शकता. पण आपल्या माणसाला आपण मोठं केलंय, आपल्या माणसाला मोठं ठेवण्याचं काम करा, एवढी विनंती या ठिकाणी मी करायला आलो. आणि मला विश्वास आहे तुमचा की माझी एखादी चूक झाली असेल तरी माफ करण्याचा अधिकार तुमचा आहे. भाई शेवटी माणूस आहे, काम करताना चुका होत असतात, ज्याला काहीच करायचं नाही त्याच्याकडून चूक होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. म्हणून आपल्याला हा देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे याची आपण म्हणजे आठवण करा आणि उद्याच्या 26 तारखेला कमळाचं बटन दाबून मला आशीर्वाद द्या, एवढी विनंती या ठिकाणी करणार आहे. उद्याच्या 20 तारखेला देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांची सकाळी 10:30 वाजता, थोडासा टाइम बदलला.